इस न्यूज़ चैनल पर जो भी वक्ता ने कहा वो उसकी अपनी राय है, जिसकी पुष्टि Nation News India नहीं करता। धन्यवाद।
नमस्कार, मी अर्चना भोमले. 3-4 दिवसापूर्वी नेता प्रतिपक्ष माननीय राहुलजी गांधी यांनी निवडणूक आयोग आणि या सरकारचा कच्चा चिठ्ठा आपल्यासमोर मांडला. त्यांनी तर अक्षरशः बॉम्ब फोडलेला आहे. तो माझ्यासाठी एक ऐतिहासिक दिवस आहे, कारण आपल्या भारतामध्ये लोकशाही आहे आणि या भारतातील लोकशाहीलाच जर धोका असेल, भारतातील लोकशाहीच्या अस्तित्वाचा जर प्रश्न असेल आणि व्यवस्थेवर विश्वासाचा जर प्रश्न असेल, तर मला असं वाटते आपण सगळं भारतीयांनी जागं व्हायला हवं. माननीय राहुलजी गांधी यांनी निवडणूक आयोगाला मतदार याद्या मागितल्या. निवडणूक आयोगाने तब्बल 7 फूट उंच आणि 250 ते 300 किलो वजनाची थप्पी त्यांना सोपवली. त्यांनी आणि त्यांच्या टीमने 6 महिने अभ्यास करून त्यांच्या असं लक्षात आलं की या मतदार याद्यांमध्ये 1,00,250 मतं हे फेक आहेत. मला सांगा, हा अभ्यास केवळ एका मतदारसंघाचा आहे आणि त्यामध्ये 1,00,250 मतदार हे फेक आहेत. त्यामध्ये 11,965 डुप्लिकेट मतदार आहेत. डुप्लिकेट मतदार म्हणजे 4 ते 5 लोकांनी वेगवेगळ्या ठिकाणी मतदार केलेला आहे. यामध्ये गुरुप्रीत डॉग आहे, त्यांनी 4 ठिकाणी मतदान केलं आहे. आदित्य श्रीवास्तव यांनी वेगवेगळ्या राज्यांमध्ये मतदान केलेलं आहे. अशा प्रकारचे 11,965 डुप्लिकेट मतदार आहे. तसंच बोगस ॲड्रेस असलेले मतदार हे 40,009 आहेत. म्हणजे काहींच्या ॲड्रेस म्हणजे घर नंबर आहे तिथे 0 लिहिलेला आहे, म्हणजे हे लोक कुठे हवेत राहतात का? तसंच 1 BHKमध्ये 46 लोक राहतात, तसंच ब्रॉवेरीमध्ये 68 लोक राहतात. असे बोगस ॲड्रेस असलेले 40,009 लोक आहेत. फ्रॉड फोटो असलेले 4,132 लोक आहेत. म्हणजे त्यांच्या फोटोच्या ठिकाणी एक काळा डॉट, ब्लर किंवा काळा पॅच अशा पद्धतीचे हे फ्रॉड फोटो आहेत. तसंच फॉर्म नंबर 6चा दुरुपयोग केलेले 33,962 लोक आहेत. मला सांगा, हे सरकार कशा पद्धतीने बसलेलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. म्हणून मी सांगू इच्छिते की ज्यांची डिग्रीज बोगस आहे, ज्यांची डिग्रीज बोगस आहे आणि हा अभ्यास ज्यांनी केलेला आहे ते हॉवर्ड युनिव्हर्सिटीमधून डिग्री घेतलेले आहे, ज्यांनी कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीमधून MPhil केला आहे आणि त्यांचा विषय होता डेव्हलपमेंट स्टडीज. विचार करा, हा अभ्यास ज्यांनी केलेला आहे तो व्यक्ती किती शिकलेला आहे आणि त्याला खरं तर आपल्या भारताची, भारताच्या लोकांची किती काळजी आहे. कारण हा प्रश्न आहे लोकशाहीच्या अस्तित्वाचा आणि व्यवस्थेवर असलेल्या विश्वासाचा, कारण या विश्वासालाच कुठेतरी तडा जात आहे. हा जर प्रश्न एका मतदारसंघाचा असेल तर आज आपल्या भारतामध्ये किती मतदारसंघ आहेत, किती राज्य आहेत आणि प्रत्येकाने कुठेतरी विश्वासाने मतदान केलेलं आहे. सरकार एक चांगलं बसावं, आम्हाला न्याय मिळावा, आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या शेतकऱ्यांना, आमच्या बेरोजगार तरुणांना न्याय मिळावा यासाठी हे सरकार बसवलेलं आहे. ज्या सरकारांनी केवळ आणि केवळ खोटे आश्वासनं दिले आहे, खोटं बोला पण रेटून बोला असं हे सरकार आहे. मी त्या सरकारला आणि त्यांच्या त्या अंधभक्तांना सांगू इच्छिते की त्यांनी आता तरी त्यांच्या त्या अंड्यातून बाहेर यावं, त्यांनी त्यांच्या त्या कक्षेतून बाहेर यावं आणि बघावं की हे सरकार कसं आहे. कारण हा प्रश्न आहे आमच्या लोकशाहीचा आणि आमच्या अस्तित्वाचा. म्हणून अंधभक्तांनो, आता तरी जागे व्हा आणि पुरेपूर विचार करा. आणि माननीय राहुलजी गांधी यांनी जे तुमच्यासमोर मांडलं आहे, तुमच्यात ताकद असेल तर तुम्ही सुद्धा पत्रकार परिषद घ्या आणि तुम्ही सुद्धा याला जर तुमच्यात जर ताकद असेल तर याला खोडून काढा आणि तुमचा जो कच्चा चिठ्ठा आहे तो तुम्ही मांडा. आम्ही चॅलेंज करतो.